नमस्कार, Divine Gyan या चॅनेलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आज असा एक उपाय जाणणार आहोत जो आपल्या घरातील लहान मुलांसाठी आहे व घरातील सर्व सदस्यांचा त्रास कमी होईल. म्हणजेच घरामध्ये लहान मुले असतील व ती खूप दंगा करतायत, ऐकत नाहीत, शाळेला जात नाहीत किंवा आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत, अशा वेळेला त्यांच्यासाठी काही करू शकतो का? तर हो, नक्की एक उपाय आहे, तो तुम्ही करून बघा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील मुलं शांत होतील व त्यांना अभ्यासाची आवड होईल, ते खूप शिस्तप्रिय वागण्याचा प्रयत्न त्यांच्याकडूनही होईल. तर हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने, आई वडील कोणीही केला तरी चालतो. तर हा उपाय काय आहे ते जाणून घेऊया आपण. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुमचा मुलगा शांत झाला काय. तर हा उपाय आता जाणून घेऊया. उपाय काय आहे? एक ग्लास घ्या, त्यामध्ये पाणी भरून घ्या व तो आपल्या हातामध्ये धरून स्लो केअर असं स्विचवर्ड जो आहे त्याचं एकशे आठ वेळा चॅन्टिंग करा. म्हणजेच काय, हा ग्लास आपण धरलाय असं समजा आणि slow care slow care slow care असं एकशे आठ वेळेला म्हणा. स्लो केअर हा स्विचवर्ड आहे तो खूप पॉवरफुल आहे. स्लो केअर म्हणजेच काय, तुम्हाला त्याचा मराठी अर्थ समजेलच. आणखीन ती एनर्जी त्या पाण्यामध्ये जाते, तेच पाणी आपण त्या जे दंगा करणारी आपली मुलं आहेत त्यांना प्यायला द्या. हे केल्याने काय होईल, ती शांत होतील व त्यांना एक डायरेक्शनही भेटेल व ती अभ्यासाचाही मार्ग निवडतील. तसेच तुम्ही ते जिथं झोपतात त्या पिलोखाली म्हणजेच उशीखाली किंवा उशीवरती स्लो केअर असं लिहा. तसेच त्यांची पाण्याची जी बॉटल आहे जे स्कूलला यूज करतात, क्लासला यूज करतात, त्यांच्या बॉटलवरती स्लो केअर स्लो केअर असं जर लिहिला किंवा एक कागद घ्या, त्यावरती स्लो केअर लिहावं, तो कागद डायरेक्ट त्या बॉटलवरती चिटकवा. हे केल्यानेही त्यांना ती एनर्जी भेटेल व ते, ते जे दंगा करतायत, ऐकत नाहीत, ते हळूहळू कमी येईल. या गोष्टीसाठी तुमचा विश्वासच खूप महत्वाचा आहे. हे स्विचवर्ड खूप यूज होतात आणि आणखीन कामही करतात. तुम्ही फक्त ते विश्वासाने गोष्टी करा, आणखीन आपला स्वतःचाच त्रास कमी होईल. त्रास म्हणता येत नाही, पण घरातील सदस्यांना थोडंफार त्रास होतोच या गोष्टीचा. त्यामुळे या गोष्टी तुम्ही करावं, आपल्या घरातील मुलांना शांत करा. Thank you.